श्री संत सेना महाराज यांची पुण्यतिथी सोहळा राजूर येथे उत्साहानं साजरा करण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त सकाळी नऊ वाजल्यापासून श्री संत सेना महाराज यांच्या प्रे प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. श्री रेणुका माता मंदिर येथे विठ्ठल रुक्मिणी व संत सेना महाराजांच्या मूर्तीला अभिषेक व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. हरिभजन महाआरतीनंतर भव्यदिव्य अशी नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. भजनी मंडळ, पारंपरिक वेशातील स्त्री पुरुष यात सहभागी झाले होते. याप्रसंगी मोठ्या संख्येनं नाभिक समाज बांधव सहभागी झाले. यावेळी समाजाचे अध्यक्ष विनायक पंडित, कार्याध्यक्ष विलास तुपे, प्रमोद पंडित, गणेश बोऱ्हाडे, वैभव शेलार, अमोल पंडित, सुनील पंडित, संदीप शिंदे, आनंद बिडवे, शशिकांत शेलार, गणेश पंडित, सारंग बोराडे, निवृत्ती शेलार, बाळासाहेब शेलार, प्रथमेश तुपे, गबजी पंडित व श्री संत सेना नाभिक सेवा संघ राजूर यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. स्वराज्य माझासाठी संपादक स्वराज्य माझासाठी प्रतिनिधी विलास तुपे, राजूर, अकोले.